महायुतीनं फुंकलं विधानसभेचं रणशिंग. वीस ऑगस्टला महायुती फोडणार विधानसभेच्या प्रचाराचा नारळ. शिंदे, फडणवीस आणि अजितदादांच्या मॅरेथॉन बैठकीत ठरली रणनीती. अजित पवारांच्या यात्रेला टक्कर देण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा आज शिवनेरी किल्ल्यावरून यात्रेचा शुभारंभ. विधानसभेला महाराष्ट्र पिंजून काढणार. सोलापूर Sangli नंतर आज जरांगेंची कोल्हापुरात रॅली. हजारो मराठा बांधव रस्त्यावर उतरणार. जरांगेंकडून विधानसभेची तयारी. विदर्भात भाजपला धक्का. दत्ता मेघे यांचे पुतणे अभ्युदय मेघे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. नाना पटोलेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारावरून ठाकरेंची सेना आक्रमक. आज संभाजीनगरमध्ये मोर्चा काढणार. हिंदूंच्या सुरक्षेवरून ठाकरेंनीही साधला होता भाजपवर निशाणा. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणात आपचे नेते मनीष सिसोदिया यांना जामीन मंजूर. सतरा महिन्यानंतर मनीष सिसोदिया तुरुंगाबाहेर येणार. म्हाडाच्या मुंबईतील घरांसाठी आजपासून अर्ज भरणं सुरू. दुपारी बारा वाजल्यानंतर ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात. म्हाडाकडून दोन हजार तीस घरांसाठी जाहिरात.